भारत असा एक देश आहे जिथे केवळ देव नाही तर प्राण्यांना देखील मिळतो आदराचा सर्वोच्च मान. हत्ती म्हणजे गणपती, नाग म्हणजे भगवान शंकर आणि माकड म्हणजे साक्षात बजरंगबलीच. श्रद्धा ही केवळ मंदिरात नाही, ती दिसते निसर्गात देखील, दिसते जीवसृष्टीत देखील. आणि सध्या सोशल मीडियावरती viral होणारा देखील एक अद्भुत व्हिडिओ हेच सांगतोय. श्रावण महिन्याचा पवित्र काळ, पडलेल्या प्रत्येक थेंबात जणू हर हर महादेव ऐकू येते. आणि अशात एका प्रसंगात समोर आलेले एक चमत्कारी दृश्य. एका मोठ्या नागाने जमिनीवर फणा काढून उभं राहताच एक माकड समोर आलं. कोणताही भीतीचा लवलेश नाही, उलट त्या माकडानं डोकं टेकून वंदन केलं. माणूस असो किंवा माकड, श्रद्धा जर खरी असेल तर शत्रूही आपले होतात. त्या माकडानं नागाला उचललं, खांद्यावर घेतलं आणि काही क्षणातच तो नाग त्याच्या गळ्याभोवती विळखा घालून विसावला. ना संघर्ष ना हिंसा, फक्त शांतता, विश्वास आणि भक्तिभाव. हा व्हिडिओ viral होताच नेटकरी म्हणतायत, ही फक्त घटना नाही, ही आहे महादेव आणि बजरंगबलीची साक्षात झलक. हे दृश्य बघून अंगावर शहारे येतात. श्रद्धेचा असा जिवंत नमुना याआधी कधीच पाहिला नव्हता. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते एकच ओळ, जय भोलेनाथ, जय बजरंगबली. आज लाखो लोक हा व्हिडिओ शेअर करत आहेत, शेअर होत आहे श्रद्धा, प्रेम आणि भारतीय संस्कृतीचा गूढ थरार. शक्ती आणि भक्ती दोघेही एकत्र आले तेव्हा सृष्टीही नमते. हा व्हिडिओ केवळ पाहू नका, अनुभव करा एक अशा भक्तीचा जिथे प्राणीही देवाच्या रूपात पूजले जातात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये जय भोलेनाथ, जय बजरंगबली अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.